हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 13 आणि 14 एकत्र श्लोक आहे, त्याचं तात्पर्य वाचत आहोत आणि तात्पर्याच्या पहिल्या 4 ओळी वाचून आपल्या झाल्या आहेत. पुढे सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आता आपण पुढे वाचूया. श्रीमद् भागवत 10.14.8 मध्ये म्हटले आहे की तत्तेनुकंपां सुसमीक्षमाणो भुंजान एवात्मकृतं विपाकम. जेव्हा भक्तावर दुःख किंवा संकट ओढवते तेव्हा त्याला वाटते की ही दुःखे किंवा संकटे म्हणजे भगवंतांची आपल्यावरील कृपाच आहे. तर या श्रीमद भागवतम मधला हा जो श्लोक आपण वाचला त्याचा शेवटचा शब्द इथे वाचलाय की विपाकम. विपाकम म्हणजे कर्मफळ. वैष्णवाचार्य समजवतात की जसे लोणचे खाल्ल्यावर नंतर आंबट ढेकर येते आणि त्याकरता आपण दुसऱ्यांना दोष देणं योग्य नाही, ते आपल्याच कर्माचं फळ आहे. तसंच प्रत्येकाला आपल्या कष्टांना आणि दुःखांना सामोरं जावंच लागतं. का? कारण ती त्याची कर्मफळं असतात. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की आजारी असतो तर आपण औषध घेतो, पथ्यपाणी करतो, कारण आपल्याला आजारातून बरं व्हायचं असतं. पण भक्त आहे तो भगवंतांच्या कृपेवर अवलंबून असतो आणि तो कधीच आपल्या आजारपणासाठी, दुःखांसाठी कुणालाच दोष देत नाही. भगवंतांना सुद्धा तो यासाठी दोषी ठरवत नाही. पुढे वाचते आहे, तेव्हा त्याला वाटते की दुःखे किंवा संकटे म्हणजे भगवंतांची आपल्यावरील कृपाच आहे. भक्त विचार करतो की आता मी भाजी कापतो आहे तर माझं थोडंसं बोट हे असं चिरलं आहे, पण ही भगवंतांचीच कृपा आहे. आज कदाचित माझ्या पूर्वकर्मामुळे माझा हात तुटणार होता, पण भगवंत इतके दयाळू आहेत की मी त्यांची भक्ती करतो आहे तर माझी कर्मफळं त्यांनी अगदी छोटीशी करून दिली आहेत. पुढे वाचते आहे, त्याला वाटते की माझ्या पूर्वकर्मातील दुष्कृत्यांमुळे वास्तविकपणे मी जे दुःख भोगत आहे त्यापेक्षा पुष्कळच अधिक दुःख भोगायास भोगावयास पाहिजे, परंतु भगवंतांच्या कृपेने मी ज्या शिक्षेस पात्र आहे ती शिक्षा मिळत नाही. पुढे वाचते आहे, भगवंतांच्या कृपेने मला अल्पशी शिक्षा भोगावी लागत आहे असा भक्त विचार करतो आणि म्हणून संकटामध्ये देखील तो शुद्ध भक्त सदैव शांत, स्वस्थ आणि धीर असतो. असे हे शुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी भक्तीमध्ये सेवा करत इतके मग्न आहेत. भक्तीच्या सुखात हे भक्त इतके निमग्न असतात की बाहेरील परिस्थितीमुळे ते कधीच विचलित होत नाहीत. तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या कृपेचे गुणगान करत सदैव शांत, स्वस्थ आणि धीर असतो. पुढे वाचते आहे, भक्त हा शत्रुसहित प्रत्येकाशीच सदैव दयेने वागतो. तर दयाभाव हा भक्तामध्ये आहेच. तर हा जो शुद्ध भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचा आपल्याला झालेला जो लाभ आहे तो आपण इतरांनाही उपलब्ध करून देऊ असं त्याला नेहमीच वाटत असतं. तर ह्यालाच म्हटलं जातं करुणा. आणि वैष्णवाचार्य समजवतात की जे तुम्ही समोरच्याला द्याल तेच फिरून तुमच्याकडे येतं. करुणा करणारा हा जो शुद्ध भक्त आहे तो नेहमी काहीही बोलण्याआधी विचार करत असतो. तो विचार करतो की मी काही बोललो तर समोरच्याला त्यामुळे दुःख तर होणार नाही ना, याची तो नेहमीच काळजी घेतो. मैत्र याबद्दल आणखीन समजवलं जातं की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्यांच्याच हृदयात परमात्मा रूपात विराजमान आहेत आणि त्यामुळे शुद्ध भक्त विचार करतो की सगळ्या जीवांना हे मिळालेलं शरीर आहे ते एक मंदिर आहे आणि त्यामुळे तो शुद्ध भक्त सगळ्यांशीच मैत्री भाव ठेवतो. पुढे वाचते आहे, त्याच्या ठाई, त्याच्या ठाई म्हणजे कोणाच्या ठाई? या शुद्ध भक्ताच्या ठाई देहात्मबुद्धी नसते, म्हणून तो मिथ्या अहंकारापासून मुक्त असतो आणि सुखदुःखांना समानतेने पाहतो. तो सहनशील असतो आणि भगवत कृपेने जे काही प्राप्त होते त्यातच संतुष्ट असतो. यासाठी आपण तुकाराम महाराजांचा जो श्लोक आहे ना, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तर त्यांनी या ओळींमध्ये समजावून सांगितलं आहे की भगवत कृपेने जे काही मिळतं आहे त्यात हा भक्त आहे त्याने समाधानी संतुष्ट राहायला हवं. पुढे वाचते आहे, यापेक्षा अधिक काही प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नसल्यामुळे तो शुद्ध भक्त सदैव आनंदी असतो. तर असा हा शुद्ध भक्त आहे तो भौतिक गोष्टी, भौतिक वस्तू यांची कधीच लालसा करत नाही. कित्येकदा लोकांना वाटत असतं की मी ती गोष्ट प्राप्त करीन तेव्हाच सुखी होईन. एक इच्छा पूर्ण झाली तर मनात लगेचच दुसरी इच्छा उत्पन्न होत असते. आणखीन हवं, आणखीन हवं, तर आणखीन आणखीन प्राप्त करण्यासाठी लोक आयुष्यभर महत् प्रयास करत असतात. महत् प्रयास हा शब्द आपण इथे पाहिला म्हणजे प्रचंड प्रयास करत असतात. आपल्याकडे काय आहे त्याचा योग्य वापर करून समाधानात न राहता हे लोक मला आणखीन काहीतरी हवं आहे, ते माझ्याकडे नाही आहे असा ते विचार करत राहतात आणि कायम असमाधानी राहतात. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत 2.66 या श्लोकात म्हणतात, नास्ति बुद्धिर अयुक्तस्य न च युक्तस्य भावना न च भावयतः शांती अशांतस्य कुतः सुखम. भाषांतर वाचते आहे, जो भगवंतांशी संबंधित नाही म्हणजे जो कृष्ण भावना भावित नाही त्याच्याकडे दिव्य बुद्धीही असत नाही किंवा त्याचे मनही स्थिर असू शकत नाही. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनाशिवाय शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल? आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.